पण कोणत्या परिस्थितीत तुम्हाला hair Dye वापरणं थांबवावं लागणार आहे, चला या विषयावर आज आपण बोलणार आहोत. अशी कंडिशन जेव्हा तुम्हाला हेअर डायला कायमचा रामराम ठोकायचा आहे आणि तुम्ही जर हे केलं नाही तर तुमचे केसच तुम्हाला गुड बाय म्हणतील. केस खूपच ड्राय, खरबरीत, एखाद्या झाडूप्रमाणे दिसायला लागतात. तुम्हाला हेअर डायचा वापर पूर्णपणे थांबवायचा आहे. मी नुकताच एक ऑडियन्स पोल घेतला ज्याच्यामध्ये मी विचारलं होतं की तुम्हाला Hair Dye वापरून काही त्रास होतो का, तर जवळजवळ वीस टक्के लोकांनी सांगितलं की ते कुठलाही Hair Dye वापरतच नाही. पण जे बाकीचे ऐंशी टक्के लोक होते त्याच्यातल्या पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी सांगितलं की Hair Dye वापरून त्यांना त्रास होतो. जर Hair Dye वापरताना तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही Hair Dye चुकीच्या पद्धतीने तर वापरत नाही आहात. Hair Dye वापरताना कोणत्या पाच काळज्या घ्यायच्या आहेत याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. पण जर तुम्ही योग्य पद्धतीने Hair Dye वापरत आहात आणि तरीही तुम्हाला त्रास होत आहे तर कोणत्या अशा पाच सिच्युएशन्स आहेत जेव्हा तुम्हाला Hair Dye वापरणं थांबवायला लागणार आहे, to dye or not to dye. या पाच परिस्थिती तुम्हाला करायचं आहे हेअर डायला पॉज, आणि असं न करण्याने कॉस्मेटिक ट्रीटमेंटच्या बदल्यात तुमच्या पदरात महागडी मेडिकल ट्रीटमेंट येऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच सिच्युएशन्स जेव्हा तुम्हाला Hair Dye वापरणं पॉज तरी करायला लागेल किंवा तुम्हाला चक्क थांबवायला लागेल, आणि यावर पर्यायी उपाय काय आहेत याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आणि या पाच परिस्थितींपैकी कुठल्या दोन कंडिशन्स अगदी सिरियस असू शकतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. फॅशन कलर आणि Hair Dye वापरणं किती कॉमन झालं आहे. सुरुवातीला हाऊस म्हणून मुली फॅशन कलर्स वापरतात. कुठे पार्टीला जायचंय, लग्न अटेंड करायचंय, रिसेप्शनला जायचंय, फॅशन कलर लावून अतिशय एक हेप लुक घेऊन मुली पार्टीत मिरवत असतात. हळूहळू काळ्या केसात रुपेरी चमक दिसायला लागल्यावर हे पांढरे केस लपवण्यासाठी आपण Hair Dye वापरायला सुरुवात करतो. आणि एकदा का ही आपण सुरुवात करतो, आपण वर्षानुवर्ष हा Hair Dye वापरतच राहतो. दर महिन्याला आपण हा रंग चढवतच जातो आणि रूट टचअप किंवा पूर्ण कलरेशनच्या चक्रव्यूहात आपण अगदीच अडकून जातो. आणि हे चक्रव्यूह भेदायचं कसं हे आपल्याला समजतच नाही. शेवटी शेवटी तर ही एक शर्यतच लागते की पांढरे रूट्स दिसतायत की आपण त्याच्या आधीच टचअप करतो, हो की नाही? आणि पुढे पुढे तर या शर्यतीत अगदी दमछाकच होऊन जाते, किती स्ट्रेसच होतो. कारण दर दोन आठवड्याला करायला लागणारा तो hair colour, त्याचे सर्व सोपस्कार, त्याला लागणारा वेळ आणि मुख्य म्हणजे खर्च आपल्याला नको नकोसा वाटायला लागतो, आहे की नाही? पण हा चक्रव्यूह तुम्हाला भेदायला लागणारच आहे. अशा पाच कंडिशन्स जेव्हा तुम्हाला Hair Dye वापरणं पॉज करायला लागणार आहे किंवा थांबवायला लागणार आहे.
तर सगळ्यात पहिले म्हणजे हे कॉमन सेन्सिकल आहे. जर तुम्ही वापरत असलेल्या हेअर डायमधलं कुठलाही इन्ग्रेडियंट तुम्हाला सूट होत नसेल तर अशा हेअर डायचा वापर तुम्ही थांबवला पाहिजे. आणि पांढऱ्या केसांना कलर करायसाठी जो हेअर डाय तुम्ही वापरता तो तुम्ही एखाद्या रेप्युटेड ब्रँडचाच वापरा, कारण स्वस्तातलं प्रॉडक्ट तुम्हाला महागात पडू शकतं. बरेचदा स्वस्त मिळणारे असे हेअर डाय अनरेग्युलेटेड प्रॉडक्ट्स असतात, म्हणजे यांना एफ डी एचे प्रमाणपत्र नसतं आणि त्याच्या फॉर्म्युलेशनमध्ये काहीही ॲड केलेलं असतं किंवा जे इन्ग्रेडियंट ॲड केलेले असतात ते अनसेफ लेवलमध्येही ॲड केले जातात. आता काळी मेहंदी असं काही कॅटेगरी नाहीये, कारण मेहंदी ही मेहंदी असते आणि काळी मेहंदी जेव्हा म्हटलं जातं तेव्हा त्याच्यात नॅचरल मेहंदी बरोबरच अनेकदा आर्टिफिशियल कलरंट्सही वापरलेले असतात. आणि काही प्रॉडक्टचे इन्ग्रेडियंट जर तुम्हाला सूट होत नसतील तर तो प्रॉडक्ट तुमच्यासाठी नाहीये हे तुम्हाला मान्यच केलं पाहिजे. तुम्ही जर कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरत असाल आणि एखाद्या प्रॉडक्टमुळे तुमचे डोळे चुरचुरत असतील, डोळ्यातनं पाणी येत असेल किंवा डोळे सुजत असतील तर असे प्रॉडक्ट वापरणं ताबडतोब थांबवा, कारण बरेचदा अशा हेअर कलर्समध्ये स्ट्रॉंग केमिकल्स वापरलेली असतात. त्याच्यात अमोनिया किंवा हायड्रोजन पेरॉक्साईड, परसल्फाइड्स असे अनेक केमिकल्स वापरलेले असतात ज्यामुळे तुमच्या नाजूक डोळ्यांना त्रास होऊ शकतो, तसेच तुमच्या नाजूक त्वचेलाही त्रास होऊ शकतो. जर एखादा प्रॉडक्ट वापरून तुमच्या स्कॅल्पला, टाळूवरील स्किनला त्रास होत असेल, इरिटेशन होत असेल, तिथे छोटे छोटे फोड येत असतील तर हे प्रॉडक्ट तुम्हाला सूट होत नाहीये याची खूणगाठ बांधून चला आणि असे प्रॉडक्ट वापरण्याचं थांबवा. चांगल्या क्वालिटीचे प्रॉडक्ट तर तुम्ही वापराच, याचबरोबर रेप्युटेड ब्रँडचे प्रॉडक्टही तुम्ही वापरा. मोठ्या कंपन्यांना आणि खास करून मल्टीनॅशनल कंपनीजना त्यांच्या रेप्युटेशनची खूप काळजी असते, त्यामुळे प्रॉडक्ट फॉर्म्युलेशनच्या बाबत त्या खूपच सजग असतात. चांगल्यात चांगले इन्ग्रेडियंट्स वापरली जातात, अतिशय चांगल्या पद्धतीने हे फॉर्म्युलेट केलं जातं आणि या प्रॉडक्ट्सचा केसांवर परिणाम काय होत असेल याबद्दल सुद्धा खूप रिसर्च केला जातो आणि मगच ही प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केली जातात. त्यामुळे अशा प्रॉडक्ट्समुळे त्रास व्हायचे चान्सेस थोडे कमीच असतात. अशा काही रेप्युटेड हेअर डाय प्रॉडक्ट्सच्या लिंक्स मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतेय. तुम्ही यापैकी कुठले प्रॉडक्ट वापरता मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हेअर डाय प्रॉडक्टच्या बरोबरच या कंपन्या केसांची निगा राखण्यासाठी सुद्धा प्रॉडक्ट्स सजेस्ट करत असतात किंवा असे शॅम्पूज, कंडिशनर आणि मास्कही मार्केट करत असतात, कारण हेअर डाय अतिशय स्ट्रॉंग केमिकल्स असतात आणि अशा स्ट्रॉंग केमिकल्समुळे आपले केस केमिकली प्रोसेस्ड होतात आणि केमिकली प्रोसेस्ड केसांसाठी खास फॉर्म्युलेटेड शॅम्पू आणि त्यातही सल्फेट फ्री शॅम्पू आणि कंडिशनरचा वापर केला जातो. वारंवार हेअर डायचा वापर करून आपले केस केमिकली ओव्हर प्रोसेस्ड होत राहतात. तुम्ही नोटीस केलंय का की हेअर डाय वापरल्यानंतर तुमचे केस अतिशय निर्जीव, निष्प्राण तर दिसायलाच लागतात. ऑफकोर्स केस निर्जीवच असतात. एकेकाळी काळ्या नागिणीसारखे सळसळणारे रेशमी केस हेअर डाय वापरून वापरून त्याची शाईन आणि सॉफ्टनेस हरवून बसतात, कारण हेअर डायच्या वापराने आणि हेअर प्रोटेक्टिव्ह प्रॉडक्ट्स न वापरल्याने सुद्धा केसांच्या क्वालिटीवर खूपच वाईट परिणाम होतो. केस खूपच ड्राय, खरबरीत, एखाद्या झाडूसारखे दिसायला लागतात आणि हा hair damage after a point खूपच नोटीस व्हायला लागतो जेव्हा तुमचे केस खूपच ब्रिटल व्हायला लागतात, केस विंचरता विंचरताच तुटायला लागतात, गळायला लागतात, तेव्हा समजा हेअर डायला बाय म्हणायची वेळ आलेली आहे आणि जर तुम्ही असं केलं नाही तर तुमचे केसच तुम्हाला गुड बाय म्हणतील. काय फायदा चार विरळ तुटके काळे केस घेऊन, कारण तुम्हाला केसांची कंडिशन, क्वालिटी, क्वांटिटी आणि हेल्थ जास्त महत्वाची आहे, आहे की नाही? तेव्हा अशा परिस्थितीत हेअर डायला बाय म्हणणं केव्हाही चांगलं. तुमचा अनुभव काय मला माहित नाही, पण माझ्या बाबतीत हे नक्की झालेलं आहे. बरीच वर्ष हेअर डाय केल्यानंतर मला हे जाणवायला लागलं की प्रत्येक वेळी जेव्हा मी हेअर डाय वापरायचे तेव्हा माझे जास्त जास्त केस लवकर लवकर पांढरे होत होते. तुमच्या बाबतीत असं होतं? कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि हे तर सारखं सारखं व्हायला लागलं. जेव्हा मी ठरवलं की आता मी hair colour वापरणार नाहीये, तेव्हा मला थोडीशी भीती ही जरूर वाटली होती की आता बहुतेक महिन्या दोन महिन्यातच माझे सगळे केस पांढरे शुभ्र होणार आहेत. पण असं काही झालं नाही. तेव्हा जर तुमच्या बाबतीतही तुम्हाला असं वाटतंय की तुमचे जास्त जास्त केस लवकर लवकर पांढरे होत आहेत किंवा दर महिन्याला hair colour करण्याऐवजी तुम्हाला दर आठ दहा दिवसांनीच रूट टचअप करायची वेळ येतेय, तेव्हा थांबा आणि हा विचार नक्की करा की केसांना ओव्हर प्रोसेस करत राहायचं, स्ट्रॉंग केमिकल्सना सारखं सारखं एक्सपोज व्हायचं का हेअर डाय वापरणं थांबवायचं. हेअर डाय वापरणं थांबवायचं तर आहे, पण धीर होत नाहीये. थांबा, मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ आणणार आहे जो तुम्हाला नक्की मोटिवेट करेल ग्रे हेअर ट्रान्झिशनसाठी, जसं मी केलं. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मिस बिलकुल करू नका. नमस्ते, माझ्या या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलवर मी पुष्कळ गप्पा गोष्टी करणार आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आणणार आहे आणि थोडे थोडे प्रॉडक्ट रिव्ह्यूज सुद्धा आणणार आहे जे तुम्हाला नक्की आवडतील. तर वाट कसली बघताय, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. Unboxing Life श्वेता बरोबर. आता आपण वळणार आहोत अशा दोन सिच्युएशन्सकडे, जेव्हा पहिल्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला हेअर डाय वापरणं पॉज करायचंय आणि दुसऱ्या सिच्युएशनमध्ये बंद करायचंय. तर प्रेग्नन्सी आणि ब्रेस्ट फीडिंगमध्ये हेअर डायचा वापर थांबवलेला केव्हाही चांगला. पूर्वी म्हणजे साधारण वीस तीस वर्षापूर्वी सुद्धा लग्न थोडी लवकरच होत होती. विशी, बावीशी, चोवीशीत मुलींची लग्न व्हायची आणि मुलं होईपर्यंत पांढऱ्या केसांची समस्या तर येतच नव्हती. पण आजकाल शिक्षण, नोकऱ्या आणि ओव्हरऑल लाईफस्टाईलमुळेच मुलींची लग्न थोडी उशिरानेच होत आहेत. अगदी तिशीपर्यंतही लग्न होतात आणि तिशीकडे झुकू लागलेल्या मुलींना पांढऱ्या केसांचा प्रॉब्लेम तर जाणवतोच. तर आजकालच्या प्रेग्नंट मुलींना, गर्भवती महिलांना त्यांचे डॉक्टर अनावश्यक कॉस्मेटिक ट्रीटमेंट टाळा किंवा हेअर डायचा वापर टाळा असा सल्ला देत असावेत अशी मी आशा करते. कारण तुम्हाला तर माहितीच आहे, प्रेग्नन्सीत आणि विशेष करून पहिले तीन महिने हा जो काळ आहे हा गर्भवती स्त्रीसाठी खूप महत्वाचा असतो, कारण ती स्त्री जे खात असते, ज्या वस्तूंच्या ती संपर्कात असते, ज्या वस्तू ती वापरते किंवा ज्या एन्व्हायरमेंटमध्ये ती राहत असते, या सगळ्याचा परिणाम त्या छोट्याशा गर्भावस्थेतल्या बाळावर होतच असतो. मंत्रनाद, ओमकार याचे गर्भसंस्काराबद्दल तर आपण नेहमीच ऐकतो, पण आपल्या ॲटमॉस्फिअर मधल्या वाईट एलिमेंट्सचा परिणामही बाळावर होत असेल हा विचार आपण करतो का? जर आवाजाचा गर्भसंस्कारावर इतका गहन परिणाम होतो तर विचार करा शरीराच्या संपर्कात येणाऱ्या वस्तूंनी किती मोठा परिणाम होत असेल. तर ज्या अनावश्यक कॉस्मेटिक ट्रीटमेंट आहेत आणि अनावश्यक प्रॉडक्ट्सही जी आहेत, जी आपण बॉडी केअर, स्किन केअरसाठी वापरतो किंवा हेअर डाय सुद्धा, याचा अनावश्यक वापर टाळलेला केव्हाही चांगला. माझा अनुभव सांगायचा झाला तर आमच्या घरात पेस्ट कंट्रोल झाल्याच्या नंतर त्या रूममध्ये केवळ तास दीड तास मी विश्रांती घेतली आणि हे निमित्त झालं मला माझ्या प्रेग्नन्सीच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणावर ॲलर्जी होण्याचा. तर विचार करा, हेअर डाय मधले केमिकल्स किंवा वेपर्स याचा परिणाम आपल्या शरीरावर किती होत असेल. तेव्हा अशी केमिकल्स, अशी रसायने आपल्या शरीराच्या संपर्कात न आलेली केव्हाही चांगली. Better safe than sorry. काय वाटतं तुम्हाला? आणि अशा केमिकल एक्सपोजरचा जर म्हणाल तर तुम्हाला माहितीच आहे की ब्युटिशियन्स किंवा हेअर सलॉनमध्ये काम करणारे जे वर्कर आहेत हे तर रोज कितीतरी क्लायंट्सना hair colour, hair dye लावून देत असतात. तर या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या लोकांवर झालेल्या रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की हे एक ऑक्युपेशनल हजार्ड आहे आणि या अशा हेअर सलॉन इंडस्ट्रीमधल्या वर्कर्समध्ये ब्लॅडर कॅन्सरचं प्रमाण आढळून आलं. आणि अशाच प्रकारे ब्रेस्ट कॅन्सर, युटेराइन कॅन्सर किंवा ओव्हेरियन कॅन्सरही अशा ओव्हर एक्सपोजरशी लिंक्ड आहेत का याबद्दल स्टडीज आहेत. ऑफकोर्स असे स्टडीज खूप लिमिटेड आहेत आणि अशामध्ये जास्त रिसर्च होण्याची गरजही आहे. त्यामुळेच प्रेग्नन्सी आणि ब्रेस्ट फिडिंग मध्ये हेअर डाय वापरणं कम्प्लिटली सेफ आहे का किंवा कम्प्लिटली अनसेफ आहे याबद्दल कन्क्लुझिव्ह रिझल्ट नाही. त्यामुळेच प्रेग्नन्सी आणि खास करून पहिले तीन महिने आणि ब्रेस्ट फिडिंग मध्ये हेअर डायचा वापर जितका कमी कराल तितका चांगला. जर तुम्ही अशा एज ग्रुपमध्ये आहात किंवा तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींपैकी कोणी अशा एज ग्रुपमध्ये असेल तर हा मेसेज त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. फायनली अशी कंडिशन जेव्हा तुम्हाला हेअर डायला कायमचा रामराम ठोकायलाच लागणार आहे ती म्हणजे ॲलर्जी पीपीडीची. पीपीडी म्हणजे पॅराफेनलिन डायमाइन हा एक प्रमुख घटक आहे परमनंट आणि सेमी परमनंट हेअर कलरमध्ये. आणि जरी हे डाय तुम्ही वर्षानुवर्ष अगदी आरामशीरपणे वापरत असाल तरी ही ॲलर्जी तुम्हाला केव्हाही होऊ शकते आणि एकदा का ती झाली ही ॲलर्जी परमनंट असते. त्यामुळे हेअर डायचा ब्रँड बदलून काही फायदा होणार नाहीये, कारण बहुतांशी सगळ्या परमनंट आणि सेमी परमनंट हेअर डाईजमध्ये पीपीडी हा असतोच.
तुम्हाला वाटेल hair Dye सोडून काळी मेहंदी वापरावी, तर काळ्या मेहंदीमध्ये सुद्धा पीपीडी असू शकतो. सुरुवातीला या ॲलर्जीची लक्षणं माइल्ड असतात, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता आणि जसे जसे तुम्ही hair Dye जास्त जास्त वापरायला लागता, over a period of time ही ॲलर्जीची तीव्रता वाढत वाढत जाते आणि शेवटी ही इतकी तीव्र होते की यामुळे ॲनाफायलॅक्टिक शॉकही बसू शकतो आणि हॉस्पिटलायझेशनचीही वेळ येऊ शकते, जीवावरही बेतू शकते. तेव्हा सावधान व्हा. तुम्हाला पॅच टेस्टमध्ये ॲलर्जीची लक्षणं आढळली किंवा hair Dye वापरताना ॲलर्जीची लक्षणं आढळली तेव्हा hair Dye वापरणं ताबडतोब थांबवा. Hair Dye वापरणं थांबवायचं तर मग काय करायचं? दुसरे काही उपाय आहेत का? दुसरे काय प्रॉडक्ट्स तुम्ही वापरू शकता? तर तुम्ही व्हेजिटेबल बेस्ड जे नॅचरल hair colour आहे ते वापरू शकता. अर्थातच त्याचा कलर इफेक्ट hair Dye प्रमाणे येणार नाहीच आहे. तुम्ही रेप्युटेड कंपन्यांची मेहंदी वापरू शकता, ज्याचे लिंक्स मी व्हिडिओमध्ये दिलेले आहे. पण काळी मेहंदी, उहुं, काळी मेहंदी नाही, कारण त्याच्यातही पीपीडी असू शकतो. पण जर केस जास्त पांढरे असतील तर ते मेहंदीमुळे अगदी नारंगीच दिसतील आणि मजेशीर दिसतील. सगळ्यात उत्तम उपाय सांगू, माझं ऐका आणि हेअर डायलाच गुड बाय करा, जसा मी केला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअरही करा बरं का. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.